ते नमस्कार मित्रांनो, बघू शकता हे वीरशैव लिंगायत धर्मामध्ये रोज सकाळी आंघोळ करून नंतर ते हातामधलं ते भस्म आहे जे आप्पा लोक लावतात 3 पट्टे, आणि ते मग भस्म एक 21 जागी लावून गुरुनं सांगल्याप्रमाणे 21 जागी लावून कपाळावरती, डोसक्यावरती, मानावरती, पाटावर, हातावरती लावून पुन्हा ते हातावर दिसणारा ते लिंगामधला देव आहे त्याला त्याच्यामध्ये पिंड असती आणि पिंड थोडे जास्त पाण्यामुळे खराब होऊ नये म्हणून त्याला कांती केलेलं असतं. आणि हे गळ्यामधील वीरशैव लिंगायताच्या गळ्यामधील लिंग आहे. तो रोज नित्यनेमी सकाळी आंघोळ करून पूजा करावं लागते आणि पूजा करून त्याच्यावरलं दुसऱ्या बारीचं तीर्थ घेऊन पूजा व्यवस्थित करून फूल वगैरे वाहून आपले मंत्र जप करून पुन्हा अजून लिंगामध्ये वस्त्रावर ते देव ठेवून व्यवस्थित लिंगाला अशी लिंगामध्ये ठेवल्यावर हे बघू शकता, हे माझ्या गळ्यातला लिंग आहे आणि याला मी आता पूजन झालेलं आहे माझं आणि व्यवस्थित हे अशी गाठा मारलेली आहे गळू नये म्हणून. तर हे दुसऱ्या दिवशीच पूजा करताना सोडायचं. याच्यामध्ये पिंड असते महादेवाची. आता बघा, आमच्या आई नित्यनेमी रोज सगळं घरचं काम करून व्यवस्थित आंघोळ झाल्यावर आपल्या आपल्या घरातील देवाऱ्यातील देवाची पूजा करून बघा किती छानपैकी पूजा केली आहे देवाऱ्यातल्या देवाची. नंतर आपल्या गळ्यातील लिंगामधील देवाची पूजा हातावर करून नंतर माळ जपलेली आहे 108 रुद्राक्षाची. आता पूजा संपन्न झालेली आहे. आता देवाला हळूस असं दुसरं तीर्थ टाकलेलं आहे. आता ते तीर्थ घेणार आणि पुन्हा मग तीर्थ आणि ते ठेवलेला महाप्रसाद आईनं खाल्लेला आहे. आता व्यवस्थित छानपैकी देवाला कोरडं करून वस्त्रामध्ये गुंडाळून गळ्यातील लिंगामध्ये आता ते देव ठेवल्या जाईल. तर ही आहे वीरशैव लिंगायत धर्मातील पूर्वीपासून चालत आलेली प्रथा. ते गुरुपासून दीक्षा घेतल्यावर नित्यनेमी देवाची पूजा करावीच लागते आणि सकाळी जेवताना काही असो, मग रोटी भाजी असो, काही असो, ती देवाला नैवेद्य दाखवूनच आपल्याला जेवावं लागतो. हे वीरशैव लिंगायतील काही तत्व आहेत. तर बघा, आमच्या आईची आता छानपैकी अशी पूजा झालेली आहे. गाठ पण मारली आहे.